झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने करण्यात सर्व मागण्या मान्य करीत लेखी आश्वासन सांगली प्रशासनाच्या वतीने देण्यात आलं त्यानंतर उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते सरबत देऊन गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन समितीचं आंदोलन स्थगित करण्यात आलं सांगली महापालिका क्षेत्रातील झोपडपट्ट्यांमधील घरांचे मोजमाप लेआउट तातडीने करावेत त्यांना मालकी हक्काचे उतारे द्यावेत यासाठी समिती नियुक्त करावी कार्यालय नसल्याने मोजमाप लेआउटचं काम रखडलं याकडे महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू होतं आज आंदोलनाचा तिसरा दिवस असूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने संतापाची लाट उसळली होती आमदार सुधीर दादा गाडगे शेखर आमदार यांनी मनपा प्रशासनाला झोपडपट्टीधारकांच्या मागण्यांशी सोडवणूक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज बुधवारी सायंकाळी उपायुक्त वैभव साबळे हे संबंधित अधिकारी व आवश्यक त्या कागदपत्रांसह आंदोलन स्थळी आले आणि त्यांनी झोपडपट्ट्यांमधील घरांचे रखडलेलं मोजमाप तात्काळ सुरू करू लेआउट अंतिम मंजुरीसाठी तातडीने पुणे सहाय्यक संचालकांकडे पाठवू झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष सुरू करून अधिकारी कर्मचारी नियुक्त करू यासह इतर सर्व मागण्यांना आयु आयुक्त महोदय यांनी तत्त्वता मान्यता दिल्याचे लेखी पत्र अध्यक्ष सुजित काटे यांना दिलं त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष सुजित काटे प्रसार माध्यमांना दिली यावेळी नितीन राजे शिंदे पद्माकर जगदाळे झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे उपाध्यक्ष रवींद्र सदामते संघटन प्रमुख सुरेश पवार कार्याध्यक्ष श्रीराम सासने माधुरी वसागडेकर अनिल शेटे प्रियानंद कांबळे विनायक हेगडे अमोल सदाकळे सुशील काटे अर्जुन मजले मामा गणेश मार्केटचे अध्यक्ष गणेश कोडते अल्ताफ शेख गणेश कांबळे आधी उपस्थित होते ज्या आमच्या मागण्या होत्या सहा त्या सहा मागण्या आयुक्त साहेबांनी त्याला मान्यता दिली चार ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचे लेआउट अंतिम मंजुरीसाठी पुणे साई संचालक यांच्याकडे पाठवणं पेंडिंग त्यांच्याकडे होत ते आज त्यांनी पूर्ण करून आजच त्यांनी पुणे साई संचालकाकडे पाठवण्याचं आम्हाला पत्र दिलेलं आहे याचबरोबर बरोबर ज्या इतर पाच मागण्या होत्या स्वतंत्र झोपडपट्टी पुनर्वसन समितीचं कक्ष असावं त्या ठिकाणी कर्मचारी असावेत अधिकारी नेमणूक असावी आणि या कामाला गती येण्यासाठी त्यांनी कामकाज करावं आणि सर्वच झोपडपट्ट्यांमधील मोजमाप व लेआउट हे पूर्ण होऊन अंतिम मंजुरीसाठी लवकरात लवकर पुणे साई संचालकांना पाठवण्यात यावेत म्हणून त्या सर्व गोष्टींना त्यांनी तत्वता मंजुरी दिलेली आहे लेखी पत्र दिलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन समितीचं आज तीन दिवसापासूनच अमरणपोषण जे चालू होत ते आज आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत अशी या ठिकाणी त्यांना ग्वाही दिलेली आहे प्रशासनाला विनंती एकच आहे की याच्या हे दीड वर्षापूर्वी आम्हाला एक महिन्यामध्ये सर्व गोष्टी पूर्ण करून देतो असं लेखी लिहून दिलेलं होतं तरीही आज या गोष्टीला दीड वर्ष होऊन गेला पण अजून या कामाला गती येत नव्हती तरी या कामाला गती येण्यासाठी जे काही आमचे सहा मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर त्यांनी चांगल्या पद्धतीवर काम करून झोपडपट्टी वर्त्यांना गोरगरिबांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी त्यांनी करावं एवढीच विनंती आहे